संतांची भूमी असलेल्या या बीड जिल्ह्यातला हा तारकेश्वर गड, खरं म्हणजे या गडाची महती अगदी वेगळी आहे. आणि विशेष करून महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठातील मोठा देवी देवी लगत असणारा गड म्हणजे ऐश्वर्य, वाय वैराग्य, सरस्वती यांचा त्रिवेणी संगम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या गडाला एक दिव्य अशी परंपरा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळं समाधान, या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपल्या गडाची आणि संतांची, या महाराष्ट्र संतांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या ठिकाणी अनेक संत झाले आणि म्हणून ती संतांची भूमी आहे. म्हणून नारायण बाबांच्या वास्तव्यानं हा गड पावन झालेला आहे, त्याची अनुभूती आपल्याला सगळ्यांना येते आहे.